तर सर्वात आधी धन्यवाद त्या एका व्यक्तीचे ज्याने माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं, फॉलो केलं आणि माझा आत्मविश्वास वाढवला. तर आजचा हा व्हिडिओ त्या व्यक्तीला समर्पित करत सुरुवात करतो व्हिडिओची. आणि आजच्या आपला व्हिडिओचा टॉपिक असणार आहे, विषय असणार आहे <coughs> की कर्ज घेत असताना कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक असते. पण त्याआधी आपण समजून घेऊ की कर्ज म्हणजे नेमके काय असते ते. तर कर्ज म्हणजे काय? तर कर्ज म्हणजे एका विशिष्ट बँकेकडून मग किंवा मग एका विशिष्ट वित्तीय संस्थेकडून तर आपण काही त्या ठराविक कालावधीसाठी, वेळेसाठी पैसे घेत असतो आणि त्या बदल्यात त्या बँकेने किंवा मग त्या वित्तीय संस्थेने आपण जे ठरवून दिलेले पैसे या कालावधी आहे त्यावर काही ठराविक असे मोजमाप करून व्याज आकारले जाते. आणि सोबतच आपण जे कर्ज म्हणून पैसे घेतलेले असते आणि सोबतच जे बँकेने किंवा वित्तीय संस्थेने जे व्याज म्हणून आपल्यावर लादले जाते त्या पैशाची परतफेड आपण करतो. तर त्या पद्धतीला आपण कर्ज असं म्हणतो. तर कर्ज घेण्याची अनेक कारणं असू शकतात आणि त्या कारणाला प्रत्येक बँकेकडून किंवा मग आपण म्हणू शकतो की कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थेकडून वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट्स मागू शकतात. तर कर्ज घेण्याची कारणे नेमकी कोणती आहेत? तर मुलाच्या शिक्षणासाठी किंवा मग लग्नासाठी, पिकनिकला जाण्यासाठी किंवा मग तुम्हाला एखादी नवीन व्यवसाय उघडायचा आहे किंवा मग व्यवसाय उघडलेला आहे आणि तो व्यवसाय आपल्याला वाढवायचा आहे, एक दुकानापासून दोन दुकान करायचं, दोनचे चार दुकान करायचे आहे, त्याकरता सुद्धा व्याज घेऊ शकते. किंवा मग घर विकत घ्यायचे असेल किंवा दुरुस्ती करायची असेल किंवा मग नवीन फोर व्हीलर गाडी घ्यायची असेल तर याकरता सुद्धा लोन घेतले जाते. तर लोनचे प्रामुख्याने पाहतो म्हटलं तसे तर दोन प्रकार पडते, एक म्हणजे सुरक्षित कर्ज आणि दुसरं म्हणजे असुरक्षित कर्ज. तर सुरक्षित कर्ज म्हणजे काय? तर कोणतीही बँक, वित्तीय संस्था ही समाजसेवा करण्यासाठी बसलेली नाही आहे. कोणतीही संस्था, कोणतीही बँक दोन पैसे कमवेल या आशेने लोकांना कर्ज देत असते आणि त्या कर्जावर ते व्याजाच्या स्वरूपात काही कमाई करत असते. कारण की बँकेला सुद्धा एवढा मोठा स्टाफ, कर्मचारी वर्ग, विविध उपक्रम राबवायचे असते, तर त्याकरता सुद्धा त्यांना पैशाची गरज पडत असते. तर सुरक्षित कर्जामध्ये सर्वात पहिले येते home loan, loan against property. म्हणजे तुमच्याजवळ काही प्रॉपर्टी असेल तर ते गहाण ठेवूनसुद्धा तुम्ही त्याच्याकडे घेऊ शकता. किंवा मग loan against insurance policy, gold loan against नाही का, loan against mutual fund, share मार्केटमधले जर तुम्ही गुंतवणूक करत असाल, तुमची म्युच्युअल फंडमध्ये किंवा शेअरमध्ये, कमोडिटीजमध्ये गुंतवणूक असेल तर त्या बदल्यासुद्धा तुम्हाला बँक लोन देऊ शकते. किंवा मग तुमचे फिक्स डिपॉझिट असेल त्यावर सुद्धा. तर सुरक्षित लोन म्हणजे कर्ज जर घेतो म्हटलं तुम्ही तर त्यावर खूप कमी प्रमाणात संबंधित व्यक्तीकडून ते जी कर्ज देणारी संस्था आहे ती कमी प्रमाणात व्याजदर आकारते. पण या उलट जर तुम्ही असुरक्षित कर्जाच्या बाबतीत पाहिलं तर तसं मुळीच नाही. संबंधित जी बँक आहे ते कर्ज देणाऱ्या व्यक्तीला व्याजदर जास्त आकारते. जसे की तुम्ही एक्झाम्पल म्हणून द्यायचं झालं तर तुम्ही ते क्रेडिट कार्ड पाहू शकता, त्याच्यावर जवळपास 33 ते 40% टक्क्यापर्यंत कर्ज आकारले जाते.
मग पुढे तुमच्या मनात प्रश्न येत असेल की आम्हाला जर कर्ज घ्यायचे असेल तर कर्ज घेत असताना कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक असते. तर कर्ज घेत असताना प्रामुख्याने पर्सनल लोन करताना काय एक असते प्रूफ ऑफ आयडेंटिटी, दुसरा आहे प्रूफ ऑफ रेसिडेन्स, तिसरा आहे documents proof of ownership of residence, चौथा आहे प्रूफ ऑफ इन्कम, पाचवा आहे प्रूफ ऑफ जॉब कंटिन्युटी, त्यानंतर प्रूफ ऑफ इन्व्हेस्टमेंट, त्यानंतर आहे फोटोग्राफ. तर हे जे काही डॉक्युमेंट्स आहे हे जवळपास प्रत्येक कर्ज घेत असताना आवश्यक असणारे कर्ज कागदपत्र आहे, डॉक्युमेंट्स आहे. असे असताना सुद्धा मी थोडं डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही जर समजा एखादी कर्मचारी असाल, सरकारी कर्मचारी असाल आणि तुम्हाला जर बँकेकडून किंवा कुठेही वित्तीय संस्थेकडून कर्ज घेण्याचे काम पडलं तर त्याकरता कोणते कोणते आवश्यक असणारे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे पाहिजे. तर सर्वात आधी आहे तो म्हणजे proof of photo identity. Proof of identity म्हणजे काय येत असते, तुमच्या एखादी पासपोर्ट येत असते किंवा मग एक वोटर ID येत असते, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन किंवा मग आधार कार्ड. तर यापैकी एखादी कोणताही एक डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असायला पाहिजे प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून. त्यानंतर दुसरा जो डॉक्युमेंट्स आहे तो म्हणजे आहे प्रूफ ऑफ रेसिडेन्स, म्हणजे तुम्ही रहिवासी कुठले आहात ते. तर यामध्ये काय असते, passport, Aadhaar card, utility bill, ration card, नाही का, ड्रायव्हिंग लायसन. तर यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असायला पाहिजे प्रूफ ऑफ रेसिडेन्स म्हणून, जर तुम्ही सॅलरी एम्प्लॉई असाल तर कर्ज घेत असताना. त्यानंतर तिसरं जे आहे प्रूफ ऑफ ओनरशिप रेसिडेन्स, म्हणजे तुम्ही जिथे राहत असतात ते खरंच तुमचे स्वतःचे आहे की दुसऱ्याच्या मालकीचे हक्क आहे, याकरता सुद्धा तुम्हाला तिथं डॉक्युमेंट्स द्यावं लागते. आणि यामध्ये काय आहे, प्रॉपर्टी डॉक्युमेंट्स, म्हणजे तुम्ही जिथे राहता ते प्रॉपर्टी कुणाच्या नावाने आहे त्यासाठी इलेक्ट्रिसिटी बिल किंवा मग मेंटेनन्स बिल, तर याकरता तुम्हाला हे जे 2-3 डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला द्यावं लागते. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट्स द्यावं लागते तुम्हाला proof of income. Proof of income म्हणजे जसं काय salary slip for the last 3 months, म्हणजे तुमच्या महिन्याचे जे शेवटचे 3 महिने त्याची तुम्हाला सॅलरी स्लिप द्यावं लागेल. सोबतच तुम्हाला सॅलरी एम्प्लॉई असेल तर तुम्हाला माहीत आहे 16 नंबरचा फॉर्म तुमच्याकडून भरून घेतले जाते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून, तर ते तुम्हाला आणि तुमच्याकडून मग बँक स्टेटमेंट घेतले जाते शेवटच्या 6 महिन्याची. तर हे प्रूफ ऑफ इन्कममध्ये तुमच्याकडून डॉक्युमेंट्स घेऊ शकतात. त्यानंतर आहे प्रूफ ऑफ जॉब कंटिन्युटी, म्हणजे तुम्ही जर जॉब करत असाल आणि कंटिन्युअस करत असाल जॉब तर तुमच्याकडून काय घेऊ शकते, तर employment certificate from the current employer, म्हणजे तुम्ही आत्ता जे वास्तव्यात एम्प्लॉयर आहे तर त्यासाठी तुमच्याकडून सर्टिफिकेट मागून घेऊ शकते. किंवा मग तुम्ही कंपनीत काम करत असता किंवा मग कुठे सरकारी कार्यालयात ऑफिसमध्ये काम करत असता तर तुमच्याकडून एक अपॉइंटमेंट सर्टिफिकेट, अपॉइंटमेंट लेटरसुद्धा मागणी करू शकते संबंधित बँक कर्ज देत असताना तुम्हाला. त्यानंतर पुढचं प्रूफ आहे ते म्हणजे प्रूफ ऑफ इन्व्हेस्टमेंट. म्हणजे प्रूफ ऑफ इन्व्हेस्टमेंट म्हणजे कशासाठी की प्रत्येक बँक कर्ज देत असताना जो कर्ज घ्यायला आलेला व्यक्ती आहे तो खरंच आपल्या कर्जाची परतफेड करू शकणार की नाही, याकरता तुमच्याकडून प्रूफ ऑफ इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुमची कमाई किती आहे आणि सोबतच कमाईसोबतच तुमची गुंतवणूक किती आहे याकरता सुद्धा तुमच्याकडून इन्व्हेस्टमेंट प्रूफ मागू शकते. जसे की मग तुमचं एखादी फिक्स डिपॉझिट असेल बँकेत, शेअर मार्केटमध्ये असेल, म्युच्युअल फंडमध्ये असेल, LICमध्ये असेल, पोस्टाच्या 1-2 स्कीममध्ये तुमचे पैसे गुंतवले असेल तर त्याची प्रूफ तुमच्याकडून मागितले घेऊ शकते. त्यानंतर फोटोग्राफ. फोटोग्राफ म्हणजे काय असते? तर one passport size colour photograph, म्हणजे एक छोटासा फोटोग्राफ असते जो कलरमध्ये असते. तर हे जे डॉक्युमेंट्स होते ते होते सॅलरी एम्प्लॉय करता, म्हणजे तुम्ही जर सॅलरी एम्प्लॉय असाल तर त्याकरता तुमच्याकडून हे डॉक्युमेंट्स घेऊ शकते संबंधित बँक कर्ज देत असताना. त्यानंतर आपण पाहू की एखादी जर व्यक्ती सेल्फ एम्प्लॉय असेल आणि तो आपल्या स्वतःच्या एखादी व्यवसाय करत असेल, म्हणजे छोटासा किराणा दुकान असेल किंवा मग कपड्याचे दुकान असेल, नाही का, त्याला म्हणतो आपण सेल्फ एम्प्लॉय. सेल्फ एम्प्लॉय म्हणजे कोणतं? तर एखादी व्यक्ती स्वतःचा रोजगार निर्माण करून स्वतःसाठी काम करतो, स्वतः पैसे कमवतो, त्याला आपण म्हणतो सेल्फ एम्प्लॉय, म्हणजे स्वतःसाठी, नाही का. तर त्याकरता सेल्फ एम्प्लॉयमध्ये जर तुम्ही काम करत असाल आणि तुम्ही जर कर्ज घेत असताना बँकेकडे गेला तर बँके तुमच्याकडून कोणते कोणते डॉक्युमेंट्स घेऊ शकतात? तर प्रूफ ऑफ आयडेंटिटी. आयडेंटिटी म्हणजे passport, voter ID card, PAN card, driving licence, PAN card यापैकी एखादी कोणती मागू शकते. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट्स आहे प्रूफ ऑफ रेसिडेन्स, म्हणजे रहिवासी कुठचे, पासपोर्ट, त्याकरता Aadhaar card, utility bill, ration card यापैकी कोणतेही एक कार्ड तुमच्याकडून मागू शकतो. त्यानंतर प्रूफ ऑफ रेसिडेन्स ओनरशिप, म्हणजे तुम्ही जिथे राहत असता ते तुमच्या स्वतःच्या मालकीचे आहे की दुसऱ्याचं आहे, याकरता काय मग property documents, electricity bill, maintenance bill यापैकी कोणतेही एक मागू शकता. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट्स आहे प्रूफ ऑफ ऑफिस ॲड्रेस. हां, प्रूफ ऑफ ऑफिस ॲड्रेस म्हणजे तुम्ही सेल्फ एम्प्लॉई आहे आणि तुमचं स्वतःचं दुकान आहे, ऑफिस आहे, तर त्याकरता तुमचं मग काय मागू शकते? ऑफिस ॲड्रेस मागू शकते. आणि त्यामध्ये काय ते मग तुमच्या घर तर आहे तुमचं, पण घराव्यतिरिक्त तुमच्या ऑफिसचे दुकानाचे मेंटेनन्स बिल, नाही का, प्रॉपर्टी डॉक्युमेंट्स, जसं मग प्रॉपर्टी तुम्ही विकत घेतली आहे स्वतःची आहे की तुमची ॲग्रीमेंट करारानुसार भाड्याने घेतली आहे त्याचं ॲग्रीमेंट, युटिलिटी बिल, तर या सर्वांपैकी एखादी काही ऑफिस ॲड्रेस यासाठी तुमच्याकडून घेऊ शकते संबंधित बँक. त्यानंतर प्रूफ ऑफ ऑफिस ओनरशिप, म्हणजे तुम्ही जे ऑफिस जिथे स्टार्ट केलं आहे, तुमचे व्यवसाय केला आहे, ते तुमच्या स्वतःच्या की दुसऱ्याच्या, याकरता मग maintenance bill, property documents, electricity bill यापैकी कोणते एक तुमच्याकडून डॉक्युमेंट्स मागितले जाऊ शकते. त्यानंतर प्रूफ ऑफ बिझनेस एक्सिडन्स, म्हणजे त्यात काय असते? टॅक्स रजिस्ट्रेशन कॉपी, म्हणजे तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायाची उलाढाल जर चांगली होत असते तर तुम्ही टॅक्स भरत आहे की नाही, किंवा मग company registration licence, company registration केल्यानंतर एक लायसन नंबर मिळतो, तर त्या लायसन नंबरची तुमच्याकडून पडताळणी होऊ शकते, संबंधित डॉक्युमेंट्स मागू शकते. किंवा मग शॉप, तुम्ही जिथं दुकान ओपन केलं आहे त्यासंबंधी काही डॉक्युमेंट्स, काही प्रूफ तुमच्याकडून मागू शकते. त्यानंतर आहे पुढचे डॉक्युमेंट्स मागू शकते तुमच्याकडून प्रूफ ऑफ इन्कम, म्हणजे तुमची कमाई किती आहे, income tax return for the previous 2 years is, नाही का, inclusive of computation of income, म्हणजे तुमचे स्वतःचे व्यवसाय आहे तर तुम्ही शेवटच्या 2 वर्षात किती इन्कम टॅक्स भरला आहे याकरता तुमच्याकडून ती चौकशी होऊ शकते. आणि तुमच्या ज्या व्यवसायाची बॅलन्स शीट आहे, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, या सर्व गोष्टीची माहिती घेऊ शकते. म्हणजे तुमच्या व्यवसायामध्ये किती प्रॉफिट आहे, किती लॉसमध्ये आहे, या सर्व बॅलन्स शीट तुमच्याकडून पडताळणी घेऊ शकते. सोबतच तुमच्याकडून मग काही बँक स्टेटमेंट आहे, नाही का, सेव्हिंग अकाउंट आहे की तुमचं मग करंट अकाउंट आहे, तर तुमचा व्यवसाय असेल तर त्याकरता करंट अकाउंट पाहिजे, नाही का? तर तुमचे सेव्हिंग अकाउंट आहे की करंट अकाउंट, याकरता तुमच्या शेवटच्या एका वर्षाचा एक्सपिरियन्स मागू शकते, इन्व्हेस्टमेंट प्रूफ मागू शकते. त्यानंतर इन्व्हेस्टमेंट प्रूफ म्हणजे व्यवसायाव्यतिरिक्तसुद्धा तुम्ही कुठे इन्व्हेस्टमेंट करताय का, such a fix asset, fix deposit and shares, share मार्केटमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये, कमोडिटीमध्ये किंवा इतर काही प्रॉपर्टीमध्ये, रिअल इस्टेटमध्ये तुमची कुठे गुंतवणूक आहे का, त्यासंबंधी सुद्धा चौकशी केली जाऊ शकते. आणि शेवटचं म्हणजे फोटोग्राफ, एक पासपोर्ट साईजचा कलर साईज फोटो. तर हे सर्व काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडून घेऊ शकते जेव्हा तुम्ही सेल्फ एम्प्लॉय असताना बँकेकडं कर्ज घेण्याला जात असते तेव्हा. तर त्यानंतर आपण पाहू आता पुढची कॅटेगरी आणि ते म्हणजे NRI लोकांसाठी, म्हणजे भारताव्यतिरिक्त लोकंसुद्धा कर्ज घेऊ शकतात, परंतु त्या कर्ज घेण्याला काही मर्यादा आहे आणि त्याकरता डॉक्युमेंट्स आवश्यकता असते. तर तुम्ही जर NRI म्हणजे नॉन रेसिडेन्स इंडियन, भारताचे नागरिक नसाल तर त्याकरता सुद्धा तुम्हाला काही डॉक्युमेंट्स देणे गरजेचे असते लोन घेत असताना, कर्ज घेत असताना. त्यामध्ये पहिलं डॉक्युमेंट्स कोणतं आहे? Proof of identity. Identity proof म्हणजे कॉपी ऑफ your passport, म्हणजे तुम्ही जे विमानाने प्रवास करता आणि तुम्ही भारताचे नागरिक नाही आहात तर त्याकरता तुमच्या पासपोर्टची झेरॉक्स मागू शकतो, पासपोर्ट मागू शकते. किंवा मग copy of your visa. Visa म्हणजे तुम्हाला कोणत्या कोणत्या देशाने त्या देशात भ्रमण करण्याकरता संमती दिली आहे तर त्या विजाचे तुमच्याकडून हे घेऊ शकते, इन्फॉर्मेशन माहिती घेऊ शकते. किंवा मग तुम्ही भारताचे नागरिक नाही आहात आणि भारतामध्ये तुम्ही काम करण्याला आलात कंपनी, तर त्या कंपनीचं अपॉइंटमेंट लेटर घेऊ शकते तुमच्याकडून. किती कालावधी करता तुम्ही आले आहात काम करण्याकरता, त्यासाठी मग जॉब कॉन्ट्रॅक्ट लेटर घेऊ शकते, नाही का. आयडेंटिटी, तुम्ही लेबर आहात की कोणते आहात, सुपरवायझर आहात, HR आहात, याकरता, नाही का. आणि तुमच्यासोबतच official email ID or HR email ID, म्हणजे तुम्ही जिथे काम करत असतात त्या ऑफिसचे ईमेल ID सोबतच तुमच्या जे सुपर सिनियर आहे त्या व्यक्तीचे सुद्धा ईमेल ID घेऊ शकते. त्यानंतर तुमच्याकडून घेऊ शकते प्रूफ ऑफ इन्कम, म्हणजे बँक स्टेटमेंट शेवटच्या 6 महिन्याचे. त्यानंतर सॅलरी स्लिप आणि मग सर्टिफिकेट पण घेऊ शकते तुमच्याकडून. त्यानंतर फोटोग्राफ, फोटोग्राफ तर माहीत आहे, कलर पासपोर्ट, नाही का, कलर फोटोग्राफ. तर ह्या गोष्टी आवश्यक असतात जर तुम्ही भारताचे नागरिक नसता आणि तुम्ही जेव्हा कर्ज घेण्याकरता अप्लाय करता तर संबंधित बँक तुमच्याकडून या सर्व गोष्टीची, या सर्व कागदपत्राची, डॉक्युमेंटची पडताळणी करून पाहू शकते. त्यानंतर आपण पाहू की तुम्ही जर कर्ज घेत असताना तुम्ही बँकेत गेला आणि तुम्ही पेन्शनधारक आहात, म्हणजे तुम्ही कामातून रिटायरमेंट निवृत्त झाले आहात, तर अशा व्यक्तींनासुद्धा कर्ज घेता येते आणि त्याकरता बँक ते संबंधित व्यक्तीचे डॉक्युमेंट्स घेऊ शकतात. कोणते कोणते? प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजे एज, म्हणजे एनी वन, त्यामध्ये काय येते? Ration card, PAN card, voter ID card, नाही का, passport, driving licence, school leaving certificate, birth certificate, तर यापैकी कोणतेही एक मागू शकते. त्यानंतर पुढचा डॉक्युमेंट्स मागू शकते प्रूफ ऑफ ॲड्रेस, म्हणजे एनी वन, यापैकी कोणतेही एक, Aadhaar card, passport, ration card, utility bill, driving licence, तर यापैकी कोणतेही एक तुमच्याकडून डॉक्युमेंट्स मागू शकते.
त्यानंतर तुम्ही जर पेन्शनधारक असाल, निवृत्ती झालं असेल तुमचं, तर तुमच्याकडून प्रूफ ऑफ इन्कम म्हणून कोणतेही एक मागू शकता, जसे की bank passbook, bank statement of the last month, 6 महिन्याचे, मागील 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट, फॉर्म 16. तुम्ही जर पेन्शन धारक असाल तर तुम्हाला माहीतच आहे. इन्कम टॅक्स रिटर्न तुम्ही किती पेड करता दरवर्षी, copy of pension payment order नाही का, पेमेंट ऑर्डरची स्लिप, त्याची कॉपी तुमच्याकडून घेऊ शकते आणि photograph, recent passport size photograph कलरमध्ये, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर हे 5-6 डॉक्युमेंट्स आहे. जर तुम्ही पेन्शन धारक असाल तर तुम्हालासुद्धा कर्ज मिळू शकते, पण त्याकरता या डॉक्युमेंटची आवश्यकता असते. तर मी माझ्या प्रयत्नाने सर्व कर्ज घेण्यासाठी आवश्यक असणारे डॉक्युमेंट्स, मग ते सरकारी कर्मचारी असो की स्वतःसाठी काबाड कष्ट करून स्वतःचा व्यवसाय सुरुवात करणारे सेल्फ एम्प्लॉय असो, ते मग भारतीय अनिवासी असो की मग ते पेन्शनधारक असो, तर या सर्व मुद्द्यावर मी थोडा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर तुम्ही ते कमेंट करून सांगू शकता आणि पुढच्या आठवड्यातले तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडणार आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मी नक्की त्या विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.